नवी मुंबईतील दिघा येथे व्यावसायिकाच्या हत्येचा प्रयत्न, आरोपींना पोलिसांच्या बेड्या. नवी मुंबईतील दिघा येथे एका व्यावसायिकाच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आला असून गोळीबार करणारा पोलिसांच्या ताब्यात आहे. एजाज मोहम्मद रफिक खान यांच्या दुकानात शुक्रवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अचानक काही लोक दुकानात आले आणि त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. ही बाब एजाजला समजताच तो तात्काळ तेथे पोहोचला. चोरट्याने एजाज खानला पिस्तूल दाखवून गोळीबार केला. गोळी पिस्तुलात अडकल्याने व्यावसायिकाची सुटका झाली. यावेळी अन्य आरोपी तलवारी घेऊन त्याच्याकडे धावले, मात्र काही लोकांच्या मध्यस्थीमुळे एजाज बचावला. एजाजने रबाळे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून 2 आरोपींना अटक केली असून पिस्तूल दाखवणारा आरोपी अद्याप फरार आहे.
रबाळे MIDC police Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 211/24, कलम 307, 323, 504, 507, 34, read with arms act 3/4/25 अन्वये सदरचा गुन्हा हा 3/5/2024ला दाखल करण्यात आलेला आहे. यामधील फिर्यादीच्या तक्रारीवरून 3 व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या तक्रारीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून, मारहाण करून, कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होते. सदरची माहिती मिळताच DBच्या पथकाने यातील 2 आरोपी यांना तात्काळ अटक केलेली आहे. त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे. त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे.
तर नक्की यांच्या भांडणाच्या पाठचं काय कारण काय होतं?
यामागे काही असे विशेष म्हणून कारण नाही, कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा भागात, ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाउंड्री आहे रबाळे MIDC police स्टेशनची. आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील रबाळे MIDC भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे. त्यावर गुन्हा दाखल केला आहे. 2 आरोपी अटक आहेत. तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू.
पिस्टल यामध्ये रिकव्हरी झालेली आहे का?
तिसरा आरोपी जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे पिस्टल आहे, कोयता जप्त झालेला आहे, ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करू.
आरोपींना कधीपर्यंत पोलीस
काल त्यांची मॅजिस्ट्रेटकडे कस्टडी झाली आहे 7 तारखेला.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.